नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये फक्त आणि फक्त एकच प्रश्न सुरू आहे आणि ते म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी नेमकी कधी होणार? कारण मित्रांनो, नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. विधानसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी व महायुती या दोन्ही पक्षांनी सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशा प्रकारचे आश्वासन दिले होते आणि त्यामधील महायुतीचा दणदणीत विजय झाला आणि त्यामुळे शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनं पूर्ण करावे अशी शेतकऱ्यांच्या मनामध्ये आशा निर्माण झालेली आहे आणि त्यामुळेच शेतकऱ्यांची नेमकी कर्जमाफी कधी होते असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही युट्यूबवरती अनेक प्रकारच्या व्हिडिओ पाहत असाल की ज्यामध्ये सांगितलं जाते की आज कर्जमाफी होणार, उद्यापासून कर्जमाफी होणार, पुढच्या 15 दिवसामध्ये कर्जमाफी होणार. परंतु मित्रांनो, त्या पूर्णपणे खोट्या बातम्या असतात. कारण मित्रांनो, तुम्हाला एक कार्यकाळ माहित असेल की 2014 ते 2019 या कालावधीमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे होते आणि त्यांच्या बऱ्याचशा व्हिडिओ ह्या युट्यूबवरती व्हायरल आहेत आणि त्याच व्हिडिओचा काही गलत वापर करून काही शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळलं जाते. परंतु मित्रांनो, सरसकट कर्जमाफी ही 2024-25 मध्ये होणार का? तर मित्रांनो, आता महायुतीमधील बऱ्याचशा नेत्यांनी, त्यामधील मुख्यतः देवेंद्र फडणवीसांनी देखील अशी मोठी घोषणा केली होती की महायुती सरकार आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्ज माफ करू. आता मित्रांनो, सरकार स्थापन झाल्याच्या नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याच्या नंतर बरेचसे पत्रकारांनी त्यांना कर्जमाफी संदर्भात देखील प्रश्न विचारला. तर कर्जमाफी संदर्भात प्रश्न विचारल्याच्या नंतर देवेंद्र फडणवीसांचं उत्तर होतं ते म्हणजे आता सध्या महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीवर महत्वाचा भार आहे आणि तो म्हणजे लाडकी बहीण योजनेचा. होय मित्रांनो, कारण मित्रांनो, एकट्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये जवळपास एक वर्षासाठी 46,000 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करावी लागते आणि मित्रांनो, तोच हप्ता आता 1500 वरून 2100 रुपयांचा करायचा आहे आणि त्यामुळे जवळपास 60 ते 70 हजार कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करावी लागणार आहे. मित्रांनो, आता लवकरच बजेट 2025 महाराष्ट्राचं सादरीकरण होणार आहे आणि त्या बजेटमध्ये कर्जमाफी संदर्भात जर एखाद्याकडे अर्थ खाता आलं तर मित्रांनो, काही मॅनेजमेंट करून शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते अशा प्रकारचं उत्तर त्यांनी दिलं. परंतु या वर्षामध्ये फिक्स शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल असं मित्रांनो काहीही सांगता येत नाहीये, कारण ते महाराष्ट्राच्या तिजोरीवर निर्भर असणार आहे. पण बाकी मित्रांनो, तुम्हाला ज्या पण प्रकारच्या व्हिडिओ पाहायला मिळतात की उद्यापासून पुढच्या 15 दिवसामध्ये 2 लाख पर्यंत 3 लाख पर्यंत कर्जमाफी होणार, तर मित्रांनो त्या पूर्णपणे खोट्या बातम्या आहेत. तुम्हाला जर शेती संबंधातील नवनवीन आणि खऱ्या बातम्या पाहिजे असतील तर मित्रांनो, आत्ताच्या आत्ता आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी ज्याही व्हिडिओ टाकेल त्या सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. बाकी मित्रांनो, आजच्या व्हिडिओवर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या युट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.